तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपलाच जो व्हिडिओ आहे हा फुल पान कडक झालेलाच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो या व्हिडिओमध्ये जे काही आपण शेक इफेक्ट मटेरियल आणि बीटमार्क सॉन्ग हे जे वापरलेलं आहे हे सर्व आपल्या वेबसाईटवर मिळणार आहे. वेबसाईट खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, ती जाऊन एक वेळेस डाउनलोड करून घ्या. चला तर मित्रांनो जरा वेळ घालता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं ते मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
तेरे लिए धड़कता है महीना, काला तो नहीं तुझसे ना मेरी आंखों में आ।
You're a superhero.
Okay तर मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो होत आल्याच्यानंतर तुम्हाला इथून सिम्पली काय करायचं, आपलं जे Alight Motion ॲप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अशा बुक ओपन करून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला जे बीटमार्क सॉन्ग शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल दिलेलं आहे आपल्या सर्व वेबसाईटवरती ते जाऊन तुम्ही डाउनलोड आणि इन इनपुट करून घ्यायचं आहे. इथं सुरुवातीला आपण जे आहेत बीटमार्क सॉन्ग ओपन करून घ्यायचं आहे. बीटमार्क सॉन्ग ओपन करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला सुरुवातीला मित्रांनो जे काहीचं जे आहे ते फील दिस सॉन्ग वरती तुम्हाला दोन लेअर दिसत आहेत. तर जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर काही जर चेंज करायचं असेल तर तुम्हाला सिम्पली काय करायचं, फील the feel दिस सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. ते एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. जर ज्यामध्ये तुम्हाला जर मित्रांनो दुसरं काही जे काय नाव टाकायचं असेल तुम्ही ते नाव टाकून घ्यायचं आहे. जर समजा मी तर हाय नाव टाकलं आणि तुम्ही बाणावरती क्लिक करायचं आहे. बाणावरती क्लिक करून दिल्याच्यानंतर ते व्ह्यूजवर फॉन्ट करून तुम्हाला ज्याच्यामध्ये दुसरा फॉन्ट ॲड करायचा असेल तुम्ही फॉन्ट ॲड करून तो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. क्लिक करून दिल्याच्यानंतर थोडं बॅक येऊन परत खाली तुम्हाला एक इमोजी इमोजीवरती क्लिक करून ते एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर दुसरा इमोजी टाकायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दुसरा इमोजी आहे तिथून ॲड करून घ्यायचं आहे. तर अशा ॲड करून घेतल्याच्यानंतर थोडं थोडंसं बॅक यायचं आहे. परत थोडंसं पुढं आल्याच्यानंतर तुम्हाला इथे व्हाईट कलर दिसत नाही, पांढरा कलर दिसत आहे. ते तुम्हाला क्लिक करून कलर आणि फिल्ममध्ये जायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दुसरा कलर ॲड करायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दुसरा कलर जो आहे व्यवस्थित अशा ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर परत थोडं बॅक यायचं. परत तुम्ही जे आपले जे काही चार बीट आहेत या चारही बीटना मी वेगवेगळ्या कलर दिले, तुम्हाला दुसरे ॲड करायचे असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, करेक्ट यायचं डबल बीट जिथं आहे तिथे मी तीन पॉईंट चौदा सेकंद जवळ यायचं आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये मित्रांनो ऑलरेडी फोटो सगळे जे आहेत व्यवस्थित सेट करून दिलेलेच आहेत आणि काम तुम्हाला व्यव म्हणजे जास्त लागणार आहे. जर तुम्ही कॅडीवरती जर व्हिडिओ करत असाल तुम्हाला काही सुद्धा काम जास्त नाही मित्रांनो, काय मी सगळं पूर्ण मी सोपं तुम्हाला एडिटिंग करून देणार आहे. जर तुम्हाला दुसऱ्या मॉडेलचे फोटो यूज करून तुम्ही व्हिडिओ करणार असाल तर थोडासा तुम्हाला ताप होणार आहे, म्हणजे थोडीशी अडचण येणार आहे. तर त्यावेळी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, ग्रुप अँड मासवरती एक नंबरचा क्लिक करायचं आहे. इथे एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे, सॉरी एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं फोटो दिसत आहे, या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याचा कलर अँड फिल्ममध्ये जायचं आहे. परत यात मित्रांनो इमेजवरती क्लिक करायचं आहे. इमेजवरती क्लिक करून दिल्याच्यानंतर जर मी समजा ह्याच्यामध्ये जो आहे इथून दुसरा फोटो ॲड करून घेतला, समजा मी ह्याच्यामध्ये पूर्वाचा फोटो ॲड करून घेतला तर तुम्हाला अशा प्रकारे फोटो येतो व्यवस्थित अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो मी हा एक काळीचा फोटो ठेवणार आहे, काही एवढा काय विषय होणार नाही. तर अशा वेळी थोडंसं बॅक घेतल्याच्या नंतर परत तुम्हाला अनेकदा बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर कडे म्हणजे आपला जो सुरुवातीला फ्रंटला फोटो आहे तोच फोटो तुम्हाला बॅकग्राऊंडसाठी आला पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्लस क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचे कॅडी नावाचा जो काय फोल्डर ओपन असेल फोल्डर असेल तो ऑन करून घ्यायचं आहे, मग ओपन करून घ्यायचं आहे. जो तुम्हाला फ्रंटला फोटो दिसतो तो आपण बॅकग्राऊंडसाठी फोटो ॲड करून घ्यायचा आहे. इझिली मित्रांनो पुढच्या बीट पण न्यायचे, एक्स्ट्रा पार्ट कट करून वरती तीन डॉटवरती क्लिक करायचं, ते फिल कॉम्प्रेशन एरिया करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं, ब्राईटनेस पूर्णपणे कमा तुम्हाला कमी करायचं आहे, तीस ते पंचवीसच्या दरम्यान ठेवायचं आहे. त्यानंतर या इमेजवरती क्लिक करायचं आहे. या इमे हा जो इमेज आहे हा इमेज तुम्हाला पूर्णपणे लास्टला आणायचा बघू शकता. ग्रुप अँड मास्क वन जो आहे त्याच्या खाली आपल्याला अशा प्रकारे आणून ठेवायचा आहे. म्हणजे तुमचा इमेज होतो अशा काहीसा अशा प्रकारे दिसणार आहे. परत पुढच्या बीटजवळ जायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. परत पुढचा फोटो आपण ॲड करून घ्यायचा आहे, त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. परत ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं, थोडासा अशा ब्राईटनेस जो आहे इथून कमी करून घ्यायचा आहे आणि हिची पण जी लेअर आहे तुम्हाला लास्टला अशा प्रकारची आहे इथून आणून ठेवायची आहे. तर अशा प्रकारे लास्टला लेअर आणल्याच्या नंतर त्यानंतर तुम्हाला काय करायचं, जर ह्याच्यामध्ये असं जर तुम्हाला कळत नसेल आपण कसं ॲड करता तर दुसरी टेक्निक सांगतो. तर तुम्हाला काय काय पुढच्या बेडजवळ यायचं, प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून पुढचा फोटो तुम्ही ॲड करून घेतला आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचं, तीन डॉटवरती क्लिक करून याला परत फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे आणि हा जो इमेज आहे हा तुम्हाला पूर्णपणे असा लास्टला आणून ठेवायचा आहे. बघू शकता ग्रुप अँड मास्क म्हणून तीनच्या खाली आणून ठेवायचं आहे. ठेवल्याच्या नंतर परत फोटोवरती क्लिक करून ते ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे आणि जर ब्राईटनेस तुम्ही अशा प्रकारे कमी करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला आपला ब्राईटनेस किती कमी झालेला आहे हा इथून व्यवस्थित दिसून दिसून जाईल. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व फोटो ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, पूर्णपणे सुरुवातीला यायचं. सुरुवातीला आल्याच्यानंतर जिथे डबल बीट आहे तिथे यायचं, थोडंसं खाली आल्याच्यानंतर तुम्हाला इथे मित्रांनो जे आहे तिथून वरती एक नंबर टेक्स्ट दिसून जाईल SK Creation. सिम्पली तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि मित्रांनो तुमचं जे काय नाव असेल किंवा तुमच्या चॅनलचं किंवा तुमचा जो काय लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा. समजा मी तुम्ही एस के आणि क्रिएशन टाकून घेतलं तर ओकेवरती क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला बाण बदलायचा असेल तर तुम्ही मित्रांनो दुसरा जो काही बाण असेल तुम्ही ॲड करून घ्यायचं. म्हणजे इथं बाणावरती बाणावरती क्लिक करून युजर फोन करून घ्यायचं आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला दुसरा फोन ॲड करायचा असेल तुम्ही इथून ॲड करून ओकेवरती क्लिक करून द्यायचं आणि थोडंसं अशा वेळी बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर पूर्णपणे तुम्हाला बॅक यायचं आहे, बाहेर यायचं आहे पूर्णपणे. त्यानंतर शेक इफेक्टमध्ये यायचं आहे, एस के क्रिएशनमध्ये दिलेला एक शेक इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचं आहे, थोडं बॅक यायचं अशा प्रकारे. त्यानंतर तुम्हाला इथे बिटमासॉंगमध्ये यायचं आहे. अशा वेळी बिटमासॉंगमध्ये आल्याच्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं, थोडंसं खाली गेल्याच्यानंतर जेवढं आपले टेक्स्ट आहेत या सर्व टेक्स्टना हा जो इफेक्ट आहे एक एकूण अशा प्रकारचा जो आहे इथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी पेस्ट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे कोपऱ्या साईडला म्हणजे डाव्या कोपऱ्यात तुम्हाला खाली इथून इफेक्ट तीन डॉटचा आयकॉन मिळून जाईल. तीन डॉटच्या आयकॉनवरती क्लिक करून खाली दोन नंबर तुम्हाला पेस्ट नावाचा एक आयकॉन मिळून जाईल, म्हणजे टेक्स्ट मिळून जाईल. ते तुम्हाला सिम्पली क्लिक करून तुमचा जो काही टेक्स्ट असेल म्हणजे इफेक्ट असेल तिथून व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट करून घेतल्याच्या नंतर परत थोडंसं आपण खाली जायचं. खाली गेल्याच्या नंतर बघू शकता जिथं आपले ग्रुप आणि मास्क पण चालू होतात तिथे यायचं आहे. त्यानंतर एक नंबरचा आपण खाली बॅकग्राऊंडचा जो फोटो आहे त्यावरती क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं, तीन डॉटवरती क्लिक करून परत हा जे इफेक्ट त्याला पेस्ट करायचा, फक्त ह्याच्यामध्ये खालचा जो ग्लोचा इफेक्ट आहे हा तुम्हाला ते डिलीट करायचा आहे. परत तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचं, थोडं बॅक यायचं आहे. आणि जे आता जेवढ्या मित्रांनो ग्रुप आणि मास्क बनायचं त्याच्या पाठीमागे जो काय आपला बॅकग्राऊंडचा फोटो आहे तिथून व्यवस्थित अशा प्रकारे ते पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी याला व्यवस्थित जे आहे ते एक एक करून पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो तुम्ही व्यवस्थित मी पेस्ट करून घेतलेलंच आहे. त्यानंतर मला प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. हे जे पूर्ण व्हिडिओ अशा प्रकारे घ्यायचे आहे. घेतल्याच्या नंतर इथे मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडासा लोगो अशा वेळी लहान करून जे तुम्हाला सेट करायचं तुम्ही अशा प्रकारचे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्याच्या नंतर वरती मग सेटिंग सारखं शेअरचा आयकॉन दिसत आहे सिम्पली त्यावरती क्लिक करून तुमचा जो काही व्हिडिओ असेल एक्सप्लेन करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.